कसे आहात मित्रांनो? मजेत ना? मी संदेश डिकोलकर आपलं कोकण गजाली या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, हा आजचा ब्लॉग आहे भात कापणीचा. म्हणजेच भात कापणी झाल्यानंतर जे गोळा करतात तर ते गोळा कशा प्रकारे करतात हे तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विश्रांतीसाठी नंतर ज्यावेळी कोपऱ्याच्या बांधावर म्हणजे मेरेवर ज्यावेळी बसान ज्यावेळी गजाली कशा मारतात तर ते पण तुम्ही गजाली ऐका. त्यासाठी तुम्हाला तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहणं फ फार आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ब्लॉगची म्हणजे खास बात आहे ती म्हणजे हा जो हे जे शूट आहे व्हिडिओचं ते शूट मी केलं नाही आहे, कारण मला कामानिमित्त मला हॉस्पिटलला जाणं फार गरजेचं होतं आणि माझी दिवस डे शिफ्ट असल्यामुळे मी सकाळी घरातून निघालो आणि त्यावेळी माझ्या भावाचा मोठा मुलगा हर्ष आणि त्याने हा व्हिडिओ शूट केला आहे शूट केलेला आहे आणि त्याचं वय वर्ष आहे आता बारा. एवढ्या कमी वयात त्याने एवढंच सुंदररित्या त्याने हे शूट केलेलं आहे. तर ते कशाप्रकारे शूट केलेलं आहे हे बघून तुम्ही तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. या शूटमधला मी एकही व्हिडिओ असा थोडा कट केलेला नाही आहे, जसा आहे तसा मी अपलोड करत आहे. तर त्याच्यासाठी एक लाईक तर जरूर करा आणि जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जर मात्र जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू आणि हर्षच्या या कलेला एक दाद देऊ.
मुंबईच्या बहिणी ग तुला घे बारक्या.
तुका हो अरे तुका कोण येता मोठा उचली
नको चल तुझा उचल ह्या बघ उचलते धरत काय एवढे नाहीत.
बाबू आईचा हात लावशी ना.
तू चल तू बाबा लावतो नंतर मागे.
टमाटे कोण खाणत नाही, टमाटे जातात.
पानपाडा बोलताय की बघ.
अरे घरात तर नाही नेलं नाही अब्बू.
बांधला फटाफट पाऊस येऊच्या पुढे. पावशी लोक गेलो रात्री होत लागलो गेलो भाई म्हणून.
इली.
हे आणि कुत्री कशा घेत हत मध्ये पायात गोंधळा. हो चल चंपा,
एका घेऊन जा आधी वर.
ए या राणीला घेऊन जा, पायात नाचत राहणार ती. सगळं कुत्रे येत रे खाली, घरात ठेवत ठेव घराकडे.
इरांगण घेऊन जावा. मी त्यांका जपून येते.
अरे गुड्डा उचलली होत.
वलाच असा कोकण पावसान गेला फुगान. अरे सोड नको, बांधून तो का त्या जाऊन दे, काय ना करतो
तिच्यावर चलते
त्या हातात धरून राह.
खय जात ते वकील आली आत्याकडे नको चल तुझ्याकडे.
नाही घराक दादा ते जा.
आणि घेऊन ये घेऊन ये,
ते का ना
मोठी रशी आहेत ना, वजा जा तुमका नाही जात, घेऊन जा मी.
आता कोण आत्याकडे
होय होय टाकाळे एक, एक कवड्यान एक आणि पावसाचं योग झालं, ढग इले. ते दोन तीन कोपऱ्यात गेला का मग पाच कोपऱ्यात काय म्हणतात, चालता चालता ओढून जाऊ. लढे. अरे त्या काय थांब येते,
जाऊन दे, काय जायचं नाही.
अरे बाजू करू ना.
कोण रे चावला काय का कोण?
खाला
जावा का नाही? बेंडकी होती पायाखाली होता.
चावले मग
मुंगळी चावली असतात वाघ मुंगळे.
चावलाच.
वांगुळी
हो काय चावला गो?
काय पाय चावला ते
वांगुळी असतील ते वांगुळी.
घेऊन जा त्या का
तू काय घरात घेऊन सांगले ना तर काय चावला?
चल सगळा तो उकलूनच
चला ह्या
काय हात चावता का म्हणजे काय
आता सोळाशेच्या काळातली साखळी
मारतलंय.
तू कुत्र्यांवर टाइमपास करा.
तुम्ही लोक ते ह्या काय करीत राहता.
तापन किती अक्कर माशी
हो काय चावला पाय बघ बघ त्या पाया काय चावला ता, काय टोचला
बंक त्याच्या टोचला काहीतरी, तळाकच काहीतरी टोचला.
बघूया.
बघ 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 पकड.
ये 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 अरे ये
गेला.
हो काटो लागलो.
उजव्या पायात बघ, उजव्या पायात.
चल चल घे
चल घरा.
आता काढ चल आपणच.
जा, जा, जा. जा, जा, पुढे जा.
त्याका बघूक चांगला तर त्याका घराक हाकलवले. बस झालो बाबा विडू आमचं.
लय मोठे नको नाही करायची. अरे बाबा हात मार, मग मुगडे हात मार.
जड आवल ना.
वला कसला बांधलेले ना तर
तरी लहान बांधला.
तुम्ही एवढ्या ताकदीन उचलत नाही झाला.
मग मागे लोड हा
थांबा थांबा, पकडा तुम्ही पहिला.
वजन असं केसात.
एकदाच घेऊच असता.
जाऊ आणू.
गेलेली
विनीता गेला ना.
खंय दिसली नाही ती.
पिया सांगलं नाही म्हणा
हो
कोणी मी या कट्याक नाही म्हणून सांगले, मी नातूशी मिटिंगला जाते म्हणून सांगले.
पिया.
ता पण नाही आणि मी पण नाही असं सांगला.
ए, आणि बाटली आणा डेबा.
होय काय आता इतकी जण खायात सगळी.
मी जातले म्हणून सांगले अकरा वाजता.
ती कोणती?
मी दहा वाजता बस बांधलं इथून हो इथून पावणे दहा वाजता असे असे नेले धाक
सोन्यान म्हणून त्यांनी कापले ना.
मी का बघत नाही सकाळ.
बांधले.
तो कोणी कापले?
दादान घेतलं नाही तुझ्या दादा.
मी माई.
मी याचीच घेतलेली माझी कोती मी सोडणार नाही.
सांगलं ना माझ्या मम्मीने याला लावलेलं तर
ह्याची बघ माझ्या हातातली कोती ह्याची नाही काय
तवशाचं. मग ही माझी काल काढलं ते तर ह्या ते वाटता काय माहिती मी या बिया घेतलंय ते सगळ्या रुदान आला असं ते वाटतं.
वहिनीकडे दिलं. माझ्याकडे पण कोती बरी होती. मी बघूनच घेतला.
कोयते पण आता कोण बाळगणार नाही गे, कोयते कोण
हा
मग ते मी ना काकाने
ठेवणार ना आता.
हम्म.
कोयते पण कसे जमाला शंभराक तीन, तो
शंभर तीन.
मी गेलोय ना नानी मी अशी ना त्यांची याल आणलं काढून तवशात.
शंभराक तीन एक वर्ष हाडले का टाकून द्यायची. तो पुढल्या वर्षा पत्र येऊतो ना शिल्लक विचार घोटाला त्याका.
आणि त्या विचारलं तेव्हा माटो तुझा घातलं याल घालू.
पत्र्याचे रे.